नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 3 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 7 क्विंटलची, कमीत कमी 2331, सरसंद्र 2388, जास्तीत जास्त दर 2401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 2611, सरसंद्र 3036, जास्तीत जास्त दर 3461 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 450 क्विंटल, कमीत कमी 4084, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त 4711 तर मित्रांनो, जास्तीत जास्त 4711 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 4950, सरसंद्र 5700, जास्तीत जास्त 6580 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 2256 क्विंटलची, कमीत कमी 5812, सरसंद्र 6794, जास्तीत जास्त 7091 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 5971, सरसंद्र 6448, जास्तीत जास्त 6851 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 382 क्विंटल, कमीत कमी दर 4187, सरसंद्र 5125, जास्तीत जास्त दर 5784 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4501, सरसंद्र 4501 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी 8250, सरसंद्र 8250, जास्तीत जास्त 8250 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन, आवक 16,605 क्विंटल, कमीत कमी दर 4226, सरसंद्र 4650, जास्तीत जास्त दर 4946 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.